नमस्कार. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ग्रामपंचायत पासून जिल्हा परिषदेच्या व महानगरपालिकापर्यंतच्या शेताच्या बांधापासून उद्योगाच्या उलाढालीपर्यंतच्या प्रत्येक बातमीचा आढावा सर्व जिल्ह्यासह छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फक्त सूर्यवार्ता न्यूज चॅनलवर. वळूया पुढील ताज्या बातमीकडे. कन्नड तालुक्यातील चिंचोळी लिंबाजी मंडळात शनिवारी पाऊस सायंकाळी रात्रभर चालू होता. झालेल्या जोरदार पावसामुळे अंजना नदीला पूर आला होता. पुराचं पाणी नादरपूर पुलावरून वाहत असल्यानं चारचाकीचा काही तास संपर्क तुटला होता. दरम्यान नदीचे पाणी आजूबाजूच्या शेतात शिरल्यानं अनेकांच्या पिकाचं नुकसान झालंय. तर कन्नड तालुक्यातील पूर्णा, नेवपूर, अंजना, पिशोर प्रकल्पासह लघुमध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झालाय. कन्नड तालुक्यातील पिशोर, नाचनवेल, चिंचोली लिंबाजी मंडळातील अनेक गावांना शनिवारी सायंकाळी आणि रात्रभर झालेल्या जोरदार पावसानं झोडपून काढलंय. ढगफुटी सदृश्य पावसामुळे चिंचोली लिंबाजी, पिशोर, नाचनवेलसह नादरपूर, पिंपरखेडा, जवखेडा, सारोळा, अहमदाबाद आदी अंजना नदीच्या काठावर असलेल्या पिंपरखेडा या गावामध्ये पाणी शिरल्यानं संपूर्ण परिसर जलमय झालाय. तसेच अंजना नदीला पूर आल्यानं पुराचं पाणी पिशोर कोळंबी पुलावरून वाहत असल्यानं नादरपूर येथील अंजना नदीवरील पुलावरून पाणी वाहत असल्यामुळे काही तास संपर्क तुटला होता. त्यामुळे पुलाच्या दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. दरम्यान तालुक्यात शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं असून मका, पिकाशी, अद्रक, इतर आणि पीक भुईसपाट झालेत. कन्नड तालुक्यातील अंजना प्रकल्पासह इतर मध्यम प्रकल्प ओव्हरफ्लो झाल्यात. पुढील 3 ते 4 दिवस हवामान खात्याने जोरदार पावसाचा अंदाज वर्तवला असून अंजना नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सुरक्षिततेसाठी नदीपात्रापासून दूर राहावं असं आवाहन तहसीलदार विद्याचरण कडवकर साहेब आणि जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय. सूर्यवार्ता न्यूज, कन्नड तालुका प्रतिनिधी सुनील निकम.
रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे तुम्ही बघू शकता आज आमच्या शेताची काय दैनंदिन अवस्था झालेली आहे. शेताला अक्षरशः नदीचं स्वरूप आलेलं आहे. पाणी माझ्या आता इथे जिथे समजा जमीन जास्त होती, आमचा माल होता, मका होती, मका पूर्ण वाहून गेलेली, तिथे माझ्या गुडघ्या इतकं पाणी. आणि आमची विहीर जी आहे त्या क्षेत्रात तर नदीने डायरेक्ट थैमान घातलेलं आहे. नदीची डायरेक्ट धार आमच्या वावरातून पडलेली आहे. माझी मायबाप सरकारला एवढीच विनंती आहे, सरकार आमचं झालेलं नुकसान बघा, त्वरित आमचे पंचनामे करा व आम्हाला नुकसान भरपाईचा लाभ द्या. आमची एवढीच मागणी राहील, नाही तर आम्हाला आता फार आत्महत्या करायचा टाईम आलेला आहे. कारण की तुम्ही बघू शकता नदीचं पाणी फार वर आलेलं आहे. आमची जमीनच राहिली नाही, जमीन पूर्णतः वाहून गेलेली आहे. राहिलेली आमची मक्का पूर्णतः वाहून गेलेली आहे. 1 एकरची मक्का आमची आज कणसासहित वाहून गेलेली आहे.